बातमी maharashtra राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा देणाऱ्या उमेदवारासंदर्भातली. MPSC च्या आदेशानं दिव्यांग उमेदवारांची फेरपडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचाच भाग म्हणून नाशिकमध्ये एका उमेदवाराची पुनर्पडताळणी करण्यात आली आहे. दोन हजार बावीस मध्ये MPSC नं वर्ग दोनच्या सहाशे तेवीस जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली होती. त्यामध्ये दिव्यांग आरक्षणातून नऊ दिव्यांग उमेदवार पात्र ठरले होते. दरम्यान वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S Pooja Khedkar प्रकरणानंतर MPSC ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र दिव्यांग उमेदवारांची पुनर्पडताळणी केली जाणार आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, काय नेमके ताजे अपडेट आहेत?
फेरपडताळणीला सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासून विभागीय कार्यालय, जिथे जिथे महसूल कार्यालय आहे आणि ज्या ठिकाणी उपसंचालक कार्यालय आहेत वैद्यकीय विभागाचे, त्या ठिकाणी ही आज तपासणी करण्यात आली. यामध्ये नाशिकमध्ये आज एका उमेदवाराला डी डी म्हणजे आपण त्याला म्हणतो सहाय्यक संचालक जे असतात वैद्यकीय विभागाचे, त्यांच्या मार्फत एक स्वतंत्र असं पथक या ठिकाणी मागवण्यात आलं होतं. कारण नाशिकच्या बाबतीमध्ये उमेदवारांनी हरकत घेतली होती, त्यामुळे नगरची टीम जी होती ती या ठिकाणी उमेदवाराच्या तपासणीसाठी आली होती. त्याचं बहिरेपणाचं जे काही सर्टिफिकेट होतं ते तपासण्यात आलं. त्याचे कान, त्याची ऐकण्याची क्षमता ऑडिओमेट्रीच्या तपासातून तपासणी करून करण्यात आली आणि त्याचबरोबर डोळ्यांची जी दृष्टी क्षमता त्याची वीक दाखवण्यात आली होती त्याची सुद्धा तपासणी या ठिकाणी करण्यात आली. जवळजवळ पाच ते सहा तास सखोल अशी तपासणी वेगवेगळ्या लोकांनी या ठिकाणी केली. एस एम बी टी महाविद्यालयाच्या एका डॉक्टरला सुद्धा या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि निष्पक्ष अशी तपासणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. आता थोड्या वेळामध्ये या संपूर्ण तपासणीचा अहवाल तयार होईल आणि तो MPSC ला पाठवला जाईल. कारण MPSC ने तातडीनं अशी तपासणी करून संध्याकाळपर्यंत अहवाल सादर करावा असे आदेश दिलेत. त्यामुळे आज संध्याकाळी या सर्व नऊ उमेदवारांची तपासणीच्या जे अहवाल असतील हे MPSC ला सुपूर्द केले जातील आणि लवकरच MPSC या, या उमेदवारांच्या नियुक्तीबाबत निर्णय घेईल.
निश्चित. धन्यवाद योगेश ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय दिव्यांग उमेदवार फेरपडताळणी सकाळपासूनच सुरू झालेली आहे.
Zee चोवीस तास.